नमस्कार मित्रांनो, मी श्रद्धा शहा गेले पंचवीस वर्षे संचित इन्व्हेस्टमेंट या फर्मद्वारे गुंतवणूक सल्लागार आणि म्युच्युअल फंड ॲडवायझर म्हणून सेवा पुरवत आहे. सध्या शेअर मार्केट खूपच अस्थिर आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे जागतिक अनिश्चितता आणि व्याजदरात होणारे सततचे बदल. अशा परिस्थितीत गुंतवणूकदारांनी संतुलित आणि लवचिक धोरण स्वीकारणे गरजेचे आहे. त्यासाठी अॅसेट अलोकेटर फंड एक प्रभावी पर्याय ठरू शकतो. आता तुम्ही म्हणाल, हे लवचिक आणि संतुलित धोरण म्हणजे तरी काय? तर अॅसेट अलोकेटरसारखे फंड्स मार्केटच्या परिस्थितीनुसार इक्विटी, डेट, सोने यासारख्या विविध मालमत्ता प्रकारात गुंतवणुकीचे प्रमाण गतिशीलपणे व्यवस्थापित करतात. हे फंड्स मार्केटमधील संकेत, मूल्यांकन आणि जोखीम क्षमतेनुसार पोर्टफोलिओचे वाटपच बदलतात. म्हणजे इक्विटी, डेट, सोने यांचे पर्सेंटेज बदलत राहतात. त्यामुळे परतावा तर वाढतोच, पण जोखीम देखील नियंत्रित केली जाते. सध्या जिथे मार्केट उच्च पातळीवर आहे, व्याजदरातील चढउतार डेट मार्केटमध्ये अनिश्चितता निर्माण करत आहेत, तिथे स्थिर गुंतवणूक धोरण फारसे उपयोगी नाही. तर अॅसेट अलोकेशन फंड आपोआप पोर्टफोलिओचे मिश्रण म्हणजेच अलोकेशन समायोजित करतात. म्हणजेच मार्केट वाढलेले असताना इक्विटीचे प्रमाण कमी करतात, तर बाजारात घसरण सुरू झाल्यास तेच प्रमाण वाढवतात. म्हणजेच योग्य वेळी योग्य असेट क्लासमध्ये गुंतवणूक होते. त्यामुळे भावनिक गुंतवणुकीमुळे होणाऱ्या चुका टाळता येतात. अशा फंड्सचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांची सोय आणि शिस्तबद्धता. गुंतवणूकदारांना त्यासाठी मार्केटची वेळ साधण्याची गरज नाही किंवा पोर्टफोलिओ पुन्हा संतुलित करण्याची सुद्धा गरज नाही. हे काम फंड मॅनेजर एका मजबूत मालमत्ता वाटप फ्रेमवर्कच्या आधारे करत असतात. थोडक्यात, अॅसेट अलोकेटर फंड विविध मालमत्ता प्रकारचे योग्य व्यावसायिक व्यवस्थापन आणि गतिशील जोखीम नियंत्रण यांचा समावेश करून अनिश्चित परिस्थितीत योग्य गुंतवणुकीसाठी नक्कीच सुज्ञ पर्याय ठरेल. दीर्घकालीन संपत्ती निर्मितीसाठी आणि कमी जोखीम घेऊन स्थिर गुंतवणूक पर्यायासाठी आपण अशा फंडचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असे मला वाटते.